काही आज आम्ही चालल्या देसाई ना शर्ती ना. इकडे बघा शकता आमची बैला पण रेडी. फायर आहे इथं आणि तिकडे Simbha. यांचा क चालले का माहिती इकडे क करता रे कोणची <laughs> इकडे आज सगळी बारक्या बसले इथं.
तुझ्या बैलांची.
तो बघा विकास शेठ.
नंतर मारला ती पट्टी पट्टी नंतर मार.
इकडे बैलांना सजवता विकास बघ ना इकडे जरा.
गप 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 ओ गप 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 ओ गप.
का का
30 रुपयाचा हा काचा किती मरला?
खरं. चल.
हा काचा मार्या चालेल, काही बी का झालं काचा मरतो पहिला. हा.
टेम्पो आलाय, तुला गाद्या भरा दोन जण.
सिद्ध्या आणि ट्रंगोर तुझे पण लाव जा रक्षा.
10 रुपये निंबू आहे.
आम्ही निघता इकडं बैला भरतान दाखवतो तुम्हाला टेम्पो तिकडे बघा. विकास आजचा काय म्हणे नियोजन?
बघू काहीतरी.
हा, सांग ना.
ना माहित, घरचीच गाडी पकवायची.
हा, त्यात तर मला पण माहित आहे, पण काय तरी पण.
काय गेल्यावर आड्या.
ओके, भेटू तसं अड्ड्या आम्ही.
घेऊया.
तर याला आता घेऊन जाता आम्ही. यो बा सगळ्यात डेंजर माणूस आमचा सिद्ध्या. आताच आम्ही अड्ड्यान पोचल्या. तर आता इथं Simbha उतरले, फायरला पण उतरावायला घेतले इथं. तर नेता आता बैलांना बघू शकता. आता दोन्ही बैला नेता. तर बघा तर आता बैलांना रस्ता दाखवायला नेता आम्ही. त्या फायरला चालवले.
त्या साईडला आपला सर्वांचा लाडका मथुर. तर आज देसाईच्या अड्ड्यान मथुर पण आलेला आहे. आता शर्यत जमलेली आपली, तर आता बैला नेता.
तुला मारा.
चला भेटू आता बैला नेताना.
भरून या ऋषी भरून आण.
बरीच आहे फायर.
काठी कुठे टाकले?
बोला.
मामा का येऊन जोडी.
<laughs> तर आता चालवल्या ना बैला आपली. तर आता भेटत तुम्हाला पुढं. लय गर्दी आहे त्या अड्ड्यान, तवरी पण नाही पण पण ह आपली जमली आता शर्यत लवकरच, तर लवकरच करून टाकू. तर नंतर लय टाइम होता. चला आता आता आम्ही बैल घेतले हे बघा.
चप्पल काढून ठेव.
चला आता जेता बैलांना पुढं. यो बा कटप्पा बा त्याला ठेवले गाड्या टाकलाला. चला आता बैलांना घेऊन चालले खालती. डावी साईडने पळणार आहेत आज आपली बैला.
मामा का येऊन जोडी आहे.
हा हा चला भेटू.
मामा का येऊन जोडी आहे.
चल रे वापस तसाच चल. आता आपली गाडी सुटणार आहे त्या टायमान एक दोन गाड्यानंतर.
थोडा कचरा.
गाडी
चल जिंकलो.
उचित दोन बादल्या 11,000 रोख रक्कम स्वतःची व्हायला पाहिजेत. यांनाच्या मैदानात जोर पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या.
आणि गावदेवी प्रसन्न SB group मोठा गाव यांना आजच्या मैदानात जोरदार दिले साई. आणि गावदेवी प्रसन्न प्रिन्सी प्रिन्सी प्रिन्सेस मात्रे फडकेपाडा व पिस्टन पिस्टन ग्रुप गरीबाची गाडी.
गेल्या मैदानात बघा.
शर्यत जिंकल्या बाबा, पहिली शर्यत जिंकल्या. आता दुसरी करायची आहे का नाही बघता. तर चला भेट. हॅलो कटपा थांब ना. हॅलो ओके हा हा. हे
गाडी आली, गाडी आली, गाडी आली.
विकास कसं वाटतं जिंकले तर?
एकदम भारी.
तो मामा ड्रायव्हर होता. मामा कशी पळाली गाडी?
एक नंबर गाडी पाहिला.
हा का. भेटला गुलाल.
हे लाव ना ममद्या. माको माको तू माको. अरे अशी नको माको, लाईन मार लाईन.
तर आता पहिली शर्यत जिंकल्या.
आता Simbha सेठचा पहिला गुलाल झालेला आपला अड्ड्यान देसाईच्या अड्ड्यान बाई फायर आणि Simbhaची वन साइड गाडी पळाली. घरचा साज. आणि हे बघू शकता. आणि इकडे कसं वाटतं आज गुलाल घेतल्याबद्दल? चार चक्राचा अंदाज बाबांना मी आल्या होता. बारक्या कसं वाटतं पहिली शर्यत जिंकल्याबद्दल? राहू दे, पहिला गुलाल झाला आपला पण. काहीच मारी आहे इथं. मामाच आहेत. मामा काय झाला गाडीचा?
सामना दिला.
सामना दिला. तर आहेत. कोण होता आज मारीला पेरा?
मारीला पहिला हा होता मंत्री.
इकडे मंत्रीला होता.
हा होता मारीला फेरा, सामना दिला त्यांचा आज. तर चला तर आपण बघूया सिम्बाची दुसरी शर्यत. आता सिम्बाला कसा काही कासरा पकडून बसले हो आई.
मग बाई
मारी ना तुला तो.
ना मारणार बघ बाई, कवरा शांत आमचा जातोय
हो शांत शांत हो तो, खतम खतम.
दिसता असा विजय सारखा पला
चांगली पळाली का गाडी?
मग
तर आई चला, मी नव्हतो, मी बाहेर गेलो होतो. अड्ड्यान आल्यावर ज्यूस पित जा तुम्ही पण, एक नंबर लागता ॲपलचा. तर चला पिऊन घ्या मस्त पैकी. तर गाईस बघू शकता आता सिम्बाची कदर आणि बारक्या पहिली शर्यत मारले, पहिली शर्यत जिंकले आपला Simbha. बघ मस्ती बघा. काय बोलणार भाई,
तुमचा बैल जिंकलाय, तुला कसं वाटतं आता?
काय बोलता? मी नव्हतो शर्तीला, मी आता आल्या.
मी बघितला कसा जिंकला तो, पण आम्हाला जेव्हा आनंद झाला तुमचा बैल जिंकला म्हणून.
धन्यवाद धन्यवाद. तुम्ही कुठले आणले?
आम्ही गुरु आणि जॉन्ट्या.
हे गाडी का सर शर्ती बघायला येतं का?
चल तेच बघता चल.
आम्ही इकडे पुढे आलो जाऊन दाखवतो काय.
फाजील आहे.
फाजील फाकली
ह्यो भाकले बादल बादल तिकडं फाजील.
माय ब्या.
मथुर नाही.
मेहरबानची शर्यत सुटल्या. मेहरबान कुठली कुठली लागणार बघूया. मेहरबानची. निकाल निकाल निकाल. उजवी मेहरबानची लागली, मेहरबानची लागली. गाईज मथुरची गाडी सुटली, मथुरची, मथुरची गाडी सुटली. मथुर
वन साइडली.
मथुर आणि पूर्ण वन साइड गाडी मारलेली आहे बादशानी. निकाल देपर्यंत बघा. दहावी साईड. चला काहीच मथुरची गाडी जिंकलेली आहे. आज सर्वांना मथुर सोबत फोटो काढायला चान्स भेटलाय, तर सर्वजण फोटो काढतात. महाराष्ट्राचा लाडका
Don't make us who we are. So I'll dream until I make it real, and all I see is.